तुम्हाला तर माहितीच आहे रात- रात्री साक्षीचं किती दुखायला लागलं होतं. अं, साक्षीचं दुखायला लागलं, मग आईनं पण सांगितलं समजून. आईनं जेवण केली, जेवण दुपारी थोडंच केलं होतं साक्षीनं, म्हणून साक्षीला आई म्हणली जेवण कर जेवण कर. आम्ही तर किती विनवलं, पुन्हा मग विनवल्यावर अं, साक्षी मग पुन्हा आम्ही उठून नेलं जेवायला. आणि रा- रात्री अं, जेवायचं न म्हणायला लागली होती तरी आम्ही तुम्ही बघितलं ना आम्ही किती उठून नेलं तिला साक्षीला जेवायला. अं, उठ उठ म्हणायला लागली, पोटात मला बसायला नाही, आणि उठाय पण नाही, पुन्हा पोट दुखायला लागलं म्हणली. मग सकाळ सकाळी आम्ही इथून उरकिलं, सकाळ सकाळी अं, तिला ज- गाडी बोलली आणि सकाळ सकाळी आम्ही दवाखान्यामध्ये गेलो. सारखं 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 रात्री आम्हाला टेन्शन आलं. आईनं मी बसला थोडं, आईन मी म्हणला जावं लागेल साक्षीला घेऊन, काय झालंय काय नाही मग बघू म्हणलं. अं, ती रात्री बारा साडेबारा साडेबारा पावणे बारा पावणे बारा वाजेपर्यंत का सव्वा सव्वा बारा वाजेपर्यंत आम्ही बसलो. बारा वाजून काहीतरी सत्तावीस का काहीतरी मिनिटं झालती तर आम्ही साक्षीला साक्षीपाशी बसलो. आईनं पाय चोपले आणि मग साक्षी म्हणली बरं झालं, आय पाय चोपले आईनं की मग तशीच झोपी गेली साक्षी. मग आम्ही थोडं आम्ही जर आगी आई मी आणि आजी जागला थोड्या वेळ. मग म्हणलं आईला म्हणलं दवाखान्यात जाऊ आपण. मग डॉक्टरपाशी गेल्यावर डॉक्टरांनी तारीख दिली, डिलिव्हरी तारीख दिली डॉक्टरांनी. अं, को काय दिली आहे
हं?
ही कोणता आहे?
मार्च महिन्याची पाच तारीख दिली आहे.
मार्च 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 महिन्याची पाच तारीख दिली डिलिव्हरीची. अं, मार्च महिन्यामध्ये पाच तारखेला होईल म्हणजे डिलिव्हरी साक्षीची. मग म्हणून आम्ही तिकडे दवाखान्यामध्ये म्हणलं काय झालंय काय नाही बघा. ती म्हणले रक्त एक अं, फळं ही खात जा म्हणले, रक्त एक लय कमी आहे म्हणले, आठ पॉईंट, एक तर दहा पॉईंट तरी पाहिजे म्हणले रक्त साहेब. अं, डॉक्टर डॉक्टरांनी सांगितलं रक्त दहा पॉईंट पाहिजे. अं, आणि हिला पण जरा थोडं बोलले म्हणले साक्षीला, साक्षी खात जा म्हणले, पुन्हा लय तकलीफ होती डिलिव्हरीच्या टायमाला. त्याच्यामुळं आम्ही हिला येताना पण दोन नारळाचे पाणी घेतले होते, दोन नारळ पाणी पाजले. मग तेव्हा हिला जरा बरं वाटायला लागलं. आणि सकाळी पण थोडं थोडं नॉर्मल दुखायला लागलं. ती बाळ फिरायला लागलं होतं, पण ती म्हणले बाळाचं काय नाही, उपाशी राहायचं नाही म्हणले जास्त टाईम, आणि असं वाकून ही स्वयंपाक का का अगर काय उचलायचं नाही ओझं, असं तसं सांगितलं डॉक्टरांनी. असं पोट दबू द्यायचं नाही, असं पायानं भांडे बिंडे घासताना अं, पोट ही दबू द्यायचं नाही म्हणले. पोट ही दबलं की बा- बाळाला जरा असं मध्ये श्वास घ्यायला तकलीफ होती, त्याच्यामुळे मोकळे बसायचं. आणि खुर्चीवरचं पण सांगितलं, मग ती महागीला बोललो तर हिला लय राग आलता, खुर खुर्चीवर बसू नको, खुर्चीवर बसू नको म्हणून. हिला किती आईनं पण सांगितलं. त्या दिवशी मला वापस बोलायला लागली. आ होय, काय सांगितलं काल डॉक्टरने? खुर्चीवर बसायचं असतं का नसते म्हणले? हा काय म्हणले?
नाही म्हणले. बसायचं नाही म्हणले खुर्चीवर.
हा मग काय बसू ते मला काय म्हणले? काय नाही होत, काय नाही होत. खूप नाही लागली हिला सतरा वेळेस सांगायला लागली बसू जाणून.
हा
मग नाही की बसले का तेव्हापासून.
तेव्हापासून बसली नाही. मला मला वापस मला म्हणते नाही काय होत, नाही काय होत. एखादी उठून बसली असती खाली, सांगायला देवा नवरा ऐकावं. म्हणजे रात्री अं, त्या डॉक्टरचं जेव्हा ऐकेल तेव्हा मग मी तिला बोललो, म्हणलं मी सांगत होतो ती येडा आहे का तिला, म्हणलं खुर्चीवर बाया सांगते, आता आई सांगते सारखं खुर्चीवर बसणं खुर्चीवर बसणं, तरी खुर्चीवर बसते सारखं खुर्चीवर. मग डॉक्टर म्हणले खुर्चीवर अजिबात बसायचं नाही, पोट ही दबतंय. म्हणजे असं सफाई बसायचं कशावर तरी, असं खाली, असं खुर्चीवर बसत जाऊन. आणि स्वतःच खरं करण्यामुळं हे असं दुखतंय. आणि पुन्हा हे राशीला येते आमच्या स्वतःच खरं करते काय पण. अं, मी म्हणलं असं आहे की तसं नाही म्हणते, माझंच खरं माझं खरं माझं खरं म्हणते.
आता शेंगदाणे गुळ आणलाय, तिला खा म्हणलं रक्त वाढतंय म्हणून, ती बी खाय नाही.
आहे का या शेंगदाणे तूप आणलंय आणि अर्धा किलो तूप गुळ आणलाय.
गुळ आणलाय.
मग गुळ सुद्धा खात नाही, तूप खात नाही, आणि कशाला रक्त तसल्यामुळे तर रक्त हिवायला निका. भात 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 किती दिवसापासून सांगतोय भात खाऊ नको बाई, चांगलं नसतंय. हिला वाटत ही पुन्हा कर होय काय होतंय तूप, पण तूप खायला काय होतंय?
नाही खात की हो भात.
तारीख दिली आता डॉक्टरांनी
मला नाही खाऊ वाटत तू.
बरं का, तारीख दिली म्हणलं भात ही खात जाऊन जरा जरा निबर तूप ही खा, रक्त वाढन जरा डिलिव्हरी पर्यंत तरी.
हो.
ही
तसं नाही खा वाटलं तर मी तर म्हणलं ह्याच्यात आपलं उपीट शिरा करायचं यात खायचं.
हे दीड एक महिना दीड दोन महिने ही होईल तर तरी चांगलं रक्त वाढलं तर वाढलं.
हम्म.
कळतंय का सांगायला? माणसं सांगायला ऐकायचं काय? हे म्हणजे एक गोष्ट ऐकत नाही, हे ऐकत नाही ऐकायला महाग पण एवढं दुखलं. अं, माझी बेजारी मग किती निघाली माझी बेजारी, दवाखान्यात सारखं न्यायचं, गाड्यानं गाडी भाड्यानं करून न्यायची. एवढं माझं म्हणजे ही झाली कंडिशन त्या टायमाला, रुपया बघाय नाही राहिला माझ्याकडे, एवढं ही ही झालं. पैसे पैसे मग माझे मी इकडून तिकडून इकडून तिकडून पैसे करून हिला पहिले दवाखान्यात नेलं. साक्षीला आई आईनं आई पैसे होते ते आईनं पण घातले काही पैसे. मग मी बाहेरून बघितले काही माझ्याजवळ कामाचे काही करून तसं करून दवाखाना हे केला. पण हिला मजाक वाटते दवाखाना म्हणजे मजाक वाटते दुसऱ्याचं, म्हणजे हिला काय वाटत नाही. थोडं तरी समजून घ्यायचं, माणूस जे काय सांगतंय ते स्वतःला जास्त हे करायचं नसतंय. ऐकू येते का? हे असं ऐकत नाही काय नाही, असं बघते आणि सोडून देते. हिला म्हणजे काय नाही आपण बोलायला काय वाटत नाही. कळत आहे का?
नाही हो.
मग डॉक्टर काय सांगितले, कोणाचं खरं निघालं काय म्हणले, खुर्चीवर बसायचं नसतंय का बसायचं नसतंय म्हणले.
नसतं.
हा मग रक्त कमी आहे म्हणले का नाही? मग ती रक्त ही त्यांना शिवत आहे, रक्त ही कमी असलं की दुखतंय जास्त, उठा येत नाही, बसा येत नाही, आव अंग अवघडतंय. हे कळतच नाही. रक्त कमी असलं, रक्त जास्त असलं की पुन्हा तकलीफ काय म्हणले डॉक्टर, बेजारी होत असते म्हणजे रक्त, त्याच्यामुळे काहीतरी फ्रूट खात जा म्हणले, म्हणजे फळं नारळ पाणी प्या म्हणले का नाही?
हं.
हा मग तसं बसायचं नाही, चालायचं थोडं. जेवलं की चालायचं, बिंदास चालायचं.
हो गेलते की.
परवा दिवशी नारळ पाणी सुद्धा खाल्लं नाही तिनं, पेलं नाही. म्हणली तुरट लागत आहे.
हम्म
म्हणलं कवळ्या नारळाचं तुरटच लागत असतंय.
चांगला आहे. नारळ एवढं महाग आहे, भेटतंय कोणाला इथं? आपण मी सारखं आणतो हिच्यासाठी, तरी पेत नाही. म्हणते नारळ असं लागायला तसं लागायला. एखादाच नारळ म्हणते गोड लागायला पाणी. अहो पाणी प्रत्येक चांगलं असतं ते शरीरासाठी नारळ पाणी.
परवा दिवशी पिलीच नाही, तुरट लागायला मग तसंच थोडंच पिली तसंच.
शेप खायचे जास्त. हा काय हो नाही का?
हो
हो का? दरबारी होच म्हणायचं.
अगं एक नारळाचं पाणी पियला गिलास भरून तर सलाईन लावल्या परमान आहे.
आ
सलाईन लावल्या परमान नारळाचं
हा
आई म्हणते एक नारळाचं पाणी पिलं तर
पाणी
ती आजी वरडायली तिकडून सांगायली, एक नारळ पाणी पिल तर सलाईन सारखं आहे म्हणायली.
ते एक सलाईन सारखं आहे म्हणते.
मग द्या की नारळ पाणी आणून.
मग ते आई काय हिरा आहे ना, पेत नाही अगं.
देते की आणते तो
द्या की मग रोज दोन चार आणून नारळ.
हा
अरे पेली नाही हे म्हणले तुरट लागायला आणतोय की रोजच.
कोण
आणायचे सगळे प्यायला.
मग आणतोय ना.
तुम्ही प्या ना, सलाईन होईल तुम्हाला.
नाही बाबा मला
बघा आजी सांगायची बाहेरून तरी करताय का आजी सांगायची?
मग आजीला बी आणा,
माझ्या
हा होय.
तिला बी सलाईन होईल ना.
तसं नाही धरून आणतोय की
हा मग ते ऐकायचं माणसाचं, जरा स्वतःच हे करून बसायचं.
मला सुद्धा आणाय पाहिजे मला
हा काय
नारळ
पेते किंवा ते त्या दिवशी
मला आणाय पाहिजे
फळं
ने.
तुम्ही मला सलाईन लावले.
खायचे ग, फळं खायचे आणि चांगलं राहायचं.
आणत नाही तुला बी आणत तुला
हे असं नाही म्हणायचं जेवलं की लगे असं बसायचं, हा हून हा दुखायला लागलं हे न तीन.
कुणीतरी चांगलं पाहिजे मला.
कणकणीत राहा जरा असं फ्रेश
मला
मला तर
राहून.
दुधाचं काय ना खरं आणा बरं नारळ पाणी रोज.
आधीच मी बसते टेन्शन मध्ये आणि पुन्हा हिनं म्हणल्यावर तर लय मला कस तरी होते.
एक रुपया पिऊ द्यायचं, पाणी प्यायचं.
काय तर एवढं एवढी थोडी सांगते आई, हे समजत नाही.
आणतच नाही तर येणार हाय
होय
आधीच तर मी
वा.
माझा ते पाय पिचकायला मला येईल चलाय.
काम करीत करीत.
सलाईन लावलं त्याची
माझं मी बघितलं ना मलम ते आणलाय मी पायाला चलाय.
हो
कधीची असती का आणि आपण कसं
हा तेवढं हे करून तू तुझ्याकडे बघता आम्ही आई मी फक्त तुझ्याकडे बघता. ते
पैसे पाहिजे.
दुखत असतंय व
काय पाहिजे तुला थोडं
पैसा पाहिजे ना आपल्याकडे आहे.
आता दुखतंय.
हो दुखत
पैसा असते
दमडी बघायला.
असतंय बा आता ते काय झालं दुखत असतंय आता.
हम्म
मग ते आम्हाला माहिती आहे ना, म्हणून दवाखान्यात नेलतं दुखत असतंय म्हणून.
तर कोणाला खर्चाची नग वाटत.
माया असल्याशिवाय नेता आम्ही दवाखान्यात.
भाडं घेऊन गेल्यावर माणसं
बरं दूध बी रोज अर्धा लिटर आणायले पियाचा म्हणते सकाळी एक संध्याकाळी एक तरी दोन
खर्च वाटत नाही.
हम्म.
एक दोन तरी माप प्यायचे म्हणलं.
आता
दूध प्यायला चांगलं असतंय सकाळी.
हम्म.
मला आवडत नाही दूध,
आणि घरी तिला
मला जा म्हणतो ना घेऊन जा.
मला कसं तरीच होतंय, हे होतंय ते होतंय.
चहा चहा मग प्यायली या दूध
होय
काय काय दूध पिऊ आता तर आम्ही काय खात नव्हतो हिच्यासाठी हे करता
पिऊ वाटायला म्हणाली.
मग ते आपण ऊस
एवढं माया
हम्म.
माणसं मोबाईल फोन केला
आणि ही अशी ही करते.
हम्म.
आणि काका असं असं म्हणत बाया नाही म्हणे आता खुरपायचं.
कळलं का? ऐका जा काय आहे.
काकाच म्हणले म्हणाली नऊ देतो बाबा
हो म्हणले की खाते.
चल मग उठून मागापासून इथं बसती बसती ही दुपारी जेवण केलं बसायची काय गरज आहे का?
खुरपा आता. त्याला काय म्हणले
थोडं पाय मग
कुठं जेवले मी मग आता?
अरे हट.
नाही का जेवली?
कुठं लावलं
मला वाटलं
नाही की जेवले.
खुरपी लावली.
हम्म मला वाटलं जेवलीस काय की.
हम्म
आणि काका काय म्हणले नऊ देतो खुरपा म्हणून
मला बी लागली भूक, चल ती वाढ उठा चला तू बी जेव.
तो जर
जेवायचं.
आता उशीर झालाय.
काय मग आपलं जमान कसं
हा, तुझ्या ह्याच्यामुळं आम्हाला टेन्शन येतंय का बाई.
अशी आहे.
आता तर आम्ही रानात गेलतो चक्कर हाणाय.
गेलता बा? हा मग काय फिरायचं आईसोबत जायचं ना.
मग
आईला म्हणायचं काही काम नसलं चल रानामध्ये.
रानात येऊन भाकरी ही केल्या की मी तिला म्हणलं नको बाई राहू दे आता करते मी खाली असं बस काय
हा मग थोडी माया करून आई तुला हे वाटतंय आम्ही बोलायला तुला काय बी दुखायलं थोडं बी काय आईला सांगायचं पहिलं.
भाकरी केल्या भाजी केली.
तू इथे माझ्या म्हणजे हो काय दुखायला हे दुखायलं ते दुखायलं तसं सांगायचं नाही. मला कळतंय का?
हा हसते सांगते.
आणू का दूध अजून? दूध आणते अर्धा चमचा.
चला जेवा, उठा.
चिकू बी झोपायला काय की चिकू झोपलाच नाही.
चुकवा चिकू झोपला काय?
हा, झोपलाच नव्हता आज ती.
दिवसभर आज खेळायले होते लेकरं.
हा.
हम्म डिलिव्हरीची तारीख दिलेली आहे साक्षीनं.
अकराशे अकराशे
अं, साक्षीला साक्षीनं म्हणतोय किती दिली म्हणली आई?
इकडचे अकराशे नाही
हा
थोड्या काकड्यात हो
अं, आई कोणची दिली तारीख?
मार्च मार्च
खिशामध्ये
मार्चची पाच मार्चची
मध्ये पाच.
पाच महिने पाच.
पाच तारीख दिली आहे.
हा उद्या करायचं माया न म्हणायला जमल्या चालायचं म्हणायला.
हा चला जेवाय. हा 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 होत वाटा ना खाल.
उठ वाट नाही मला.
निघाला साडेचारला
चल ए बाई, उग हे कर नको, चल.
मुंग्या आल्या पायाला.
हा, उठा, मी उठी चला.
हा.
काय नाटक करती?
खरं मुंग्या आल्या तो बसून.
उचलून नाही का उचलून अर्ध नाही तर जेवाय.
नाही
तसं नाही साक्षी,
आव.
बरं का तो का आजी बघ काय म्हणाली.
जायचं मग शेंदुरला. हो, शेंदुरला जायचं का?
चिल्ड्रनला काय करणार नेऊन?
हम्म.
तशी तुझी जरा इच्छा असली तर पाठवते उद्या.
हा मम्मी पप्पाकडे मम्मी पप्पाकडे जायचं असलं तर जाऊ दे मग.
हा, जा तुझ्या मायकडे, ती करते खरं बरं समजत.
जाऊ. हा, तिला नग वाटायला शिरडच्या तिला मग जायचं असलं तर मला सांगाव ना.
होय. हा, जा बा बिंदास जा.
उगाच दररोज दररोज दुखायचं दुखायचं म्हणून तिचे बी माय बापा गे पाऊस पडाय आणि कोणापाशी जायचं?
हा. आ- तिथं जायचं कुठं?
हा कुठं?
घरी बसायचं का?
तिथं काय रे?
उसावरच. हा, आणि तिथे जाऊन एकटीनं करून खायचं.
नाही, डाव्या पाटीला, डाव्या पाटीला कोटी कोटीवर कोटीतच जायचं.
हा. अगं थोडं थोडं नाटक नाही करण्या करण्यावर आहे.
हा. हा.
थोडं थोडं दुखायला की हे दुखायला ते दुखायला माणसं दुसऱ्या आईला येऊचा जेवायचे तर. हा.
मग मी म्हणेन.